नमस्कार, सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. चहा घेतला आणि मी आली दुकानावरती. दुकान सगळं स्वच्छ केलं, ओटा क्लीन केला आणि झाडांची भरपूर सारं पानं पडली होती, सगळी झाडून घेतली, पाणी मारलं आणि बोर्ड बाहेर काढले. आणि इथे बॅनरवरती जेवढे केक दिसत आहे तेवढे सगळे केक मी बनवून देते. आणि मला जायचं होतं आज मस्जिद बंदरला त्याचं पॅकिंगचं सामान आणायला आणि साईज लक्षात नाही म्हणून मी प्रत्येक गोष्टीचं एक एक सॅम्पल घेतलेला. आणि मागच्या वेळेस सारखं जायचं होतं मस्जिद बंदरला आणि जाऊन पोचली मी सी एस टीला. भरपूर गर्दी होती, कशी बशी चढली ट्रेनमध्ये आणि ए सी ट्रेनचं तिकीट काढलेलं कारण गर्दी खूप होते, अकरा वाजता चढायला भेटत नाही. आणि फायनली मी येऊन पोचले सी एस टीला. तोपर्यंत जेवणाची वेळ झाली होती आणि माझ्याबरोबर होती माझी मैत्रीण आणि आम्ही गेलो सी एस टीचं सगळ्यात जुनं असलेलं इराणी कॅफेमध्ये नाश्ता करायला. आणि इराणी कॅफेमध्ये आम्ही काय काय पदार्थ खाल्ले हे नक्कीच मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.